जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, नवीन पोलीस भरतीविषयी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत, कारण पोलीस भरतीचा हा मुद्दा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण बरेच हजारो लाखो विद्यार्थी या स्पर्धेमध्ये उतरत असतात, त्यामुळे हा मुद्दा कायम चर्चेत असतो आणि चर्चेतच राहणार आहे. याच्यामध्ये बघा, आता एक न्यूज पेपरमध्ये न्यूज आलेली आहे पोलीस भरती संदर्भात, कदाचित तुम्हाला देखील ती मिळालेली असेल आणि त्या अनुषंगाने आत्ताची जी काही पोलीस भरती येणारी पोलीस भरती आहे, आगामी पोलीस भरती कधीपर्यंत येऊ शकते, सविस्तरपणे माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. आणि मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा मित्रांनो, एकंदरीत पोलीस भरती दुसरा टप्पा डिसेंबरात जिल्ह्यात 150 जागा होतील उपलब्ध, ही हेडलाईन आहे. म्हणजे जे काही आता पोलीस भरतीचा जो काही पहिला टप्पा आहे, आता या पोलीस भरतीचा जो काही पहिला 17,000 पदांची भरती चालू आहे, ठीक आहे, अजूनपर्यंत संपलेली नाही. 17,000 पदांची मुंबई झालं, पुणे झालं, या ठिकाणी अजून पण बाकी आहे. तर एका 17,000 पदांची जी काही पोलीस भरती आहे याचा दुसरा टप्पा म्हटलंय की डिसेंबरात जागा उपलब्ध होतील आणि जिल्ह्यात म्हणजे जळगाव जिल्ह्याची ही न्यूज आहे, बघू शकतात 1 ऑक्टोबर 2024 ची न्यूज आहे, म्हणजे आजची न्यूज आहे, ठीक आहे. म्हणजे या न्यूज मधून किंवा याच्यामधून आपल्याला काय कळतंय की बाबा 17,000 पदांची जी काही पहिल्या टप्प्यातील भरती प्रोसेस आहे ती आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि जी काही नेक्स्ट भरती आहे, दुसरी भरती आहे, ती सुद्धा लवकरच निघणार आहे आणि याबद्दल सकारात्मक आपल्याला निर्णय मिळण्याची शक्यता आहे. आता बघा, आचारसंहितामध्ये पोलीस भरती अडकेल का, हा सर्वात इम्पॉर्टंट प्रश्न आहे की आचारसंहिता बघा, मी याच्या अगोदर सुद्धा बोललो होतो की 2024 मध्ये पोलीस भरतीची जाहिरात येईल. काय येणार? जाहिरात येणार. याचं ग्राउंडला सुरुवात, प्रॅक्टिकली ग्राउंडला सुरुवात जे काय आहे ते जानेवारीमध्ये स्टार्ट होऊ शकतो किंवा फेब्रुवारीमध्ये स्टार्ट होऊ शकतो. म्हणजे जे काही ग्राउंडचा स्टार्टिंग आपण म्हणणार की बाबा ग्राउंड उपलब्ध, ग्राउंड स्टार्ट होणार ते जानेवारी फेब्रुवारीमध्ये होणार, परंतु जाहिरात जी येणार आहे ती जाहिरात या वर्षीची येईल. आणि आता आचारसंहिता लागण्यापूर्वीच, म्हणजे एक जर विषय घेतला आपण, आता पोलीस भरतीच्या जाहिरात आचारसंहितेच्या पूर्वी निघाला पाहिजे, यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून मुलं प्रयत्न करत आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून मुलं निवेदन देण्याचं काम करत आहेत की बाबा आपल्याला काय म्हटलं, देवेंद्र फडणवीस साहेबच बोलले की ही जी काही 17,000 पदांची पोलीस भरती आहे, या पोलीस भरती विरोधात आंदोलन सुरू झालं होतं की पावसाळ्यात पोलीस भरती घेऊ नका, पावसाळ्यात पोलीस भरती घेऊ नका ना. पुणे या ठिकाणी आंदोलन झाले, विविध आमदारांना निवेदन दिले गेलं, मुंबईमध्ये सुद्धा आंदोलन झाले, त्यामध्ये वयवाढीचा मुद्दा देखील होता आणि पोलीस भरती पावसाळ्यात होऊ नये यासाठी मुलं प्रयत्न करत होते आणि ज्या मुलांचं वय संपलेलं आहे यांना सुद्धा चान्स मिळाला पाहिजे यासाठी मुलं प्रयत्न करत होते. त्यामुळे ही पोलीस भरती पुढे ढकलावी असं नियोजित होतं किंवा असं चालू होतं. परंतु त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक स्टेटमेंट दिली होती की ठीक आहे, ही जी काय भरती प्रक्रिया आहे ही भरती प्रक्रिया आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी कंप्लीट करायचं आहे. म्हणजे जे काही विधानसभेची निवडणूक आहे या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर ही भरती प्रक्रिया प्रोसेस कंप्लीट करून घ्यायची आहे, कारण त्यांना नवीन पोलीस भरतीला सुरुवात करायची आहे. आणि जी काही नवीन पोलीस भरतीला सुरुवात करणार होतो आम्ही किंवा जी काही नवीन पोलीस भरतीला सुरुवात करणार आहे त्यामध्ये मुलांना वयामध्ये सूट दिली जाणार आहे, अशी स्टेटमेंट देवेंद्र फडणवीस साहेबांची होती. आणि त्या अनुषंगानेच आता जी काही 17,000 पदांची पोलीस भरती चालू आहे, जे शेवटचा टप्पा थोडंसं राहिलं आहे, मुंबईचा राहिलेला आहे, मुंबई आणि पुणे या दोन ठिकाणचं राहिलेलं आहे, तेवढं संपलं का नवीन पोलीस भरतीची जाहिरात निघणार आहे. आता कालच्या आणि परवाच्या याच्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं की परिपत्रक निघालेलं आहे. या परिपत्रकामध्ये जवळपास सर्व विभागाचे, मग तुम्हाला मी सांगितलं होतं चालक असेल, ठीक आहे, चालक असेल, शिपाई असेल, बँड्समन असेल, SRP असेल, म्हणजे जवळपास 4 घटक, फक्त कारागृहाचं जर सोडलं 4 घटकांची रिक्त पदांचा अहवाल मागवला आहे. आता रिक्त पदांचा अहवाल कधी मागवला जातो? जेव्हा नवीन पोलीस भरतीला सुरुवात करायची असते त्यावेळेस रिक्त पदांचा अहवाल मागवला जातो, अन्यथा मागवला जात नाही, हे तुम्हालाही माहिती आहे, है ना. मग रिक्त पदांचा अहवाल याच्यासाठीच मागवतायत की त्यांना लवकरात लवकर नवीन पोलीस भरतीला सुरुवात करायची आहे. आता नवीन पोलीस भरती जी होणार आहे ही पोलीस भरती असणार आहे 2024 पर्यंत ज्यांचं रिटायरमेंट आहे किंवा 2024 पर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या विभागामध्ये किती रिक्त पदे असणार, किती रिक्त जागा असणार, त्या जागेवरती ही पोलीस भरती असणार आहे. कारण आता जी काही 17,000 पदाची पोलीस भरती झाली ही पोलीस भरती झाली 2022 आणि 2023 रिक्त पदांच्या.
या 2 वर्षांचा पोलीस भरती आता ही प्रक्रिया म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. म्हणजे 2022-23चा तर विषय मिटला, मग आता प्रश्न राहिला काय 2024चा. 2024चा प्रश्न राहिला, त्यामुळे 2024 मध्ये भरती प्रक्रियेला त्याचीच भरती प्रक्रिया सुरू करण्याचं नियोजित आहे. विविध जिल्ह्यांचं संपूर्ण माहिती समोर येत आहे आणि याच पद्धतीने आता जी काही माहिती आली आपली ती आली 150 जागांसाठी जळगाव जिल्ह्यामध्ये. तर मित्रांनो बघा, तयारी चालू ठेवा आणि जोरदार तयारी करा मित्रांनो. यंदा पोलीस तुम्ही झालेच पाहिजे या अनुषंगाने तयारी करा. जबरदस्त तुम्हाला संधी मिळणार आहे, कारण आताचे जे काही हुशार हुशार पोरं होते, चांगले चांगले मार्क घेणारे पोरं होते, ते 17,000 पदांमध्ये त्यांचं सिलेक्शन होऊन जाईल. आता राहिलेले आहेत तुम्ही आणि तुमचा सुद्धा येणाऱ्या भरतीमध्ये सिलेक्शन झाला पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. आणि या ठिकाणी मी आता थांबणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.